श्री स्वामी समर्थ. कधी वाटतं का तुम्हाला जीवनात कितीही प्रयत्न केले तरी शांतता सापडत नाही? संपत्ती आहे, लोक आहेत, पण मन मात्र रिकामं वाटतं. अशा वेळी एक उपाय आहे, स्वामी समर्थांचं वचन. कारण स्वामी समर्थांचे शब्द हे फक्त बोललेले वाक्य नाहीत, तर जीवन जगण्याचं खरं रहस्य आहे. स्वामी समर्थांनी भक्तांना दिलेला सर्वात मोठा दिलासा म्हणजे जे माझं नाम घेतात त्यांचं रक्षण मी स्वतः करतो. हा विश्वास मनात बसला की संकट कितीही मोठं असो, भक्त एकटं वाटत नाही. स्वामींच्या नामात एक अशी गूढ शक्ती आहे की ती अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. स्वामी नेहमी सांगायचे, सत्याचा आधार घ्या आणि इतरांची सेवा करा. त्यांच्या दृष्टीने खरा धर्म म्हणजे दीनदुबळ्यांना आधार देणं. कारण जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो तेव्हा ती सेवा थेट स्वामींच्या चरणी पोहोचते. लोभ, मोह, मत्सर, राग यांचा त्याग करा. स्वामींच्या या वचनातून आपल्याला शिकायला मिळतं की संसाराच्या भुलभुलियात अडकून मन कधीही शांत राहू शकत नाही. पण ज्या क्षणी आपण राग, ईर्ष्या, लोभ बाजूला ठेवतो त्या क्षणी खरी आनंदी अवस्था लाभते. स्वामी समर्थ सांगतात, श्रद्धा ठेवा आणि माझं नाम जपा. ही साधी वाटणारी गोष्ट माणसाचं आयुष्य बदलून टाकते. कारण भक्ती ही फक्त हात जोडणं नसून ती मनाला स्वच्छ करणारी नदी आहे. नामस्मरणाने मनातील अंधार नाहीसा होतो आणि जीवन आनंदी होतं. स्वामी समर्थांचं प्रत्येक वचन म्हणजे भक्तांसाठी जीवनाचा मार्गदर्शक आहे. त्यांच्या शिकवणीतूनच समजतं, संकट आलं की घाबरू नका, नाम जपा, मोहमाया सोडा, सत्याचा आधार घ्या, सेवा करा, कारण सेवेतच स्वामींचं दर्शन आहे.